नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील चोवीस तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे वीस आणि एकवीस जून दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात ठिकठिकाणी भाग बदलत मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील चोवीस तासामध्ये वातावरणात अचानक जोरदार बदल होऊन महाराष्ट्र राज्यात पावसाचा जोर वाढतोय, तर काही भागात मुसळधार तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील चोवीस तासामध्ये बघायला मिळणार आहे. काही भागात पावसाचा जोर कमी देखील असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा किनारपट्टीच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. पश्चिमेकडे मध्यम जोरदार स्वरूपात असून तेलंगणाच्या पश्चिम आणि पूर्व भागात काही ठिकाणी पावसाचा अंदाज, चेन्नई, नेल्लोर, बेंगळुरू आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर काही भागात हलका मध्यम बघायला मिळणार आहे. कर्नाटक, गोवा राज्याचा काही परिसर, आंध्र प्रदेश हलका मध्यम पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागात पुढील चोवीस तासात विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामल, रामगुंडम इथे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा, धनबाद ठिकठिकाणी हलका मध्यम राहील. उत्तरेकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाजा कोकण विभाग आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागात जोरदार ते काही भागात मध्यम स्वरूपात राहील. विदर्भातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा किनारपट्टीकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. जसे पणजी, मपासा, बिचोलियम, पारसेम जोरदार स्वरूपात राहील. ओरोस, बंडा, सावंतवाडी, वेंगुर्ला, महापण, कुडल या भागातही जोरदार स्वरूपात राहील. कडेगाव, पटेगाव, दिगळा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. वायगणी, पुईपकासल, कणकवली मुसळधार पावसाचा अंदाज या भागात बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बेळगावबाची मध्यम स्वरूपात राहील. कानाकोंबी, गवाली, तिक्सा, अलगोटी, कास्टल रॉक, मडगाव, कुचकोडे मुसळधार पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वाडापेठ जोरदार स्वरूपात राहील.
वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागात राजापूर, रायपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन इकडे बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागात राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे आजरा, नेसरी, अर्धाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, चिकोडी, सल्लगा, निपाणी तसे इस्पुर्ली, कागल या बऱ्याच ठिकाणी हलका राहील. ज्योतिबेल, किनी, कोडाली, अष्टा या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, कुकुडलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे पुढील चोवीस तासात जोर कमी राहील. सांगली, मालगाव, देसिंग मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. सल्लगा, रायबाग, इडकल, हातनी, अडाली, तेलसंग, धागलपूर, बिलर्जत या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडे विटा, खानापूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस हलका मध्यम राहील. कराड, उमराज, पुसेवली, औंध तसेच सातारा, देवळा, मोलदिक्सल मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. बराड, शिंगणापूर, लाटे, बारामती, लुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अद्राकी, खंडाळा, भोर, शिरवळ, खेटवले मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पश्चिमेकडे पावसाचा अंदाजा मेढा, कोयना, पटण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. माकंजन, सरवाडा या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. हिरवी, गुहागर, मारगाव, तांबे, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगर मुसळधार पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी राहील. घोगरे, महाबळेश्वर, वाई, भोर तसेच महाड, वर्धन, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. मध्य तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा पुढील चोवीस तासात बारामती, लुसुंबे इकडे मध्यम स्वरूपात राहील. बराड, शिंगणापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, पिलवी, पंढरपूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडी मध्यम हलका राहील. कुरळ, बिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलोर, रुदुरवाडी, उमरगा, तुगाव, उज्जैनम, घोटाला या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. वडोला, तांदवडीलाही मध्यम हलका राहील. तुळजापूर, वरवंग, पानेगाव, बार्शी, कुरवाडी इकडे मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. बेंबळे, टेंभुर्णी, इंदापूर, वांगी, केरन, खोंडे, सेल्सिअस, करमाळा, भिगवण या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाजा पुढील चोवीस तासात राहील. करमाळालाही जोरदार स्वरूपात राहील आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागात दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी, पारेगाव, सुद्रुक, श्रीगोंदा, पडेगाव दोन इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव मध्यम स्वरूपात राहील. पाने, सुपे, भालवानी, टाकळीढोकेश्वर, आले, आणे, नारायणगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम असून आसपासच्या भागात जोर जास्त बघायला मिळणार आहे. अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, वांबोरी, घोडेगाव, माका इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. राहुरी, देवळी, प्रवरा, बनास, नेवासा, श्रीरामपूर, तालिकाबन, आश्वी, लोणी, संगमनेरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वावी, जवळके, शिर्डी, पुलतंबा, कोपरगावलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा मध, जुन्नर, ओतूर, शिवाले, वैशाखरे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. वाडा मंचरलाही मध्यम स्वरूपात राहील. कोठे, पाबल, मलटण, भांबर्डे, शिक्रापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. चाकण, शिंदे, पुनावले, आळंदी, वाघोली, लोणी कालभोर या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. दायरी, शिवाले, खेटवले, सासवड, भोरशिरवळ हलका मध्यम राहील.
पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये जिटे, लवासा, शिरगाव, कळवण मध्यम स्वरूपात राहील. मुसळधार पावसाचा अंदाजा गोरेगाव, टाला, इंदापूर या भागात बघायला मिळणार आहे. कलसी, रोहा, नागोठणा इथे तुफान पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाजा चोंडी, पेण, शिरोळ, खोपोली, कसमत या भागात राहील. कर्जत, कुसर, पेठलाई मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, बदलापूर, मुरबाड, ठाणे, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, ओमवाडी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. खडवाली, शहापूर, उंबरपाडा तसेच इगतपुरी, खर्डी, वैशाला, गोडमाल इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे सपाले, पालघर, मान्नूर, कुडनलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. इगतपुरी, मुनगवाडीवरी, जोवार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे समशेरपूर, अकोला, तिर्डे डुबरे, नाशिक, देवळी मध्यम स्वरूपात असून आसपासच्या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. लाडाची अरसूल, शेवगा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. निमगाव, सिन्नर तसेच मंजूर लगतचा परिसर, निफाड, लासलगाव, पाटोदा, कोसुमाडी, बारमलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. झोपूल, वणी, डोडांबे, चांदवडलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. नांदगावलाही मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. सौदाने, मालेगाव, मालगाव, नांद्राणे, निमशेवडी, सटाणा, आवटी, ताराबादला बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चिंचवे, अंचाले, साक्री, बॅट, पिंपळनेर, नंदुरबार जिल्ह्याचा काही परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर कमी राहील. चोरवड, अंमली, कोकसा, नवापूर हलका पाऊस राहील. पानेगाव, डोमकाई, टिटाणे, दिवी, दुसाने, रनाला, धोंडाईचा या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे नांद्राणे, जैतपूर, गोडी, साले, भालाणे, वाडीबुके, सांगवी, सुले मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागात राहील. धुळे, अंजंग, आर्वी, बोकडलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, चोपडा, आव्हाड या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागात साईगवन, चाळीसगाव, नांद्राणे, पिशोर, फुलंब्री, विरामगाव, तालवड, ममदापूरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, लिंबे, जळगाव, गंगापूर, धाकेपाल, देगवणे, पैठण, अमरापूर, हंसापूर, भालमटाकली मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. आणि जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेव, शेवटा, ईश्वरनगर, कासूळ, पाचोड हलका पाऊस राहील. गोलापांगरी, जालना, बदनापूर, दाभाडी, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा पुढील चोवीस तासात राहील. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, माजलगाव, सिरसल, सोनपेठ हलका मध्यम राहील. धारूर, केज, यलम, चौसाळा इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब मासाला हलका राहील. तारकेट, भूम, पातुरकडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. येडशी, पेठ, कामेगाव, बेमली, वैरभंग, पानेगाव, बार्शीलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. नळदुर्ग, ओटी, भाटण, चिखलदरणे, लातूर जिल्ह्याचा काही परिसर हलका पाऊस राहील. लातूर जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. लातूर रोड, अहमदपूरला मध्यम स्वरूपात राहील. देगलूर, रुदूर आणि उदगीर, मुरकीलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. परभणी जिल्ह्याकडे जोर कमी राहील. कवठा, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालमला हलका राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, मठ्ठा, परतूरलाही बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे.
तमसाला मध्यम स्वरूपात राहील. इतर भागात हलक्या सरींचा अंदाज आहे. हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, मावले बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. वाशिम, रिथाडला दक्षिण भागात मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा हलक्या पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, मेहकर, डोंगावले हलका पाऊस राहील. बीबी लोणारला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. अहमदपूर, खुदनापूर, घाटबोरीला हलका पाऊस राहील. चिखली, केलवडला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. गिरडा, बुलढाणा, मोठाला ते मध्यम स्वरूपात राहील. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी असून पिंपरी गवली, बापरगाव, दिघी, नांदुर्णा, दासरेखेडले हलका मध्यम राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अकोट, हिरवाखेड, जळगाव जामोद, मासराखेड, अंद्रुणा, पातुर्डा हलक्या सरींचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा या भागातही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. अमरावतीच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. जसे अमरावती, बडनेरा, नांदगाव, खंडेश्वर आणि चिखलदरा, हरिसाल, धारणी, मोर्शी, वरुड, नरखेड या भागात हलका राहील. नरखेड, वरुडला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस. यवतमाळ, नेर, लाटखेड, धारवा, पुसद, खंडाळा, पांढरकवडा, घाटंजी, करंजी हलका पाऊस राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. बारवाडी, तुळजापूर, वर्धा, पुरकोकाटे, कुडाली, काटोल इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आर्वी, वडोणा, लाटगड या भागातही बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. नागपूर जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज पुढील चोवीस तासामध्ये बघायला मिळणार आहे. नागपूर, हिंगणा, पाचगाव, डोरली, कमळेश्वर, उमरी, सावरनेर, कामठी, रामटेक या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यात भंडारावरती, चिखली, मौदा, धर्मपुरी, असोली, कंधारी, मंगोळी, अकोला या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, संग्रहणीलय जोरदार स्वरूपात राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुमसर, तिरोडा, सांगझरी, कोरेगाव, आमगाव, साक्री, टोळा, गोंदिया जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे दिघोरी, किमटी, मेदापूर, खेडाबाली, टोला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदेवाही, मूलसावली, गडचिरोली तसेच धनोरा, मुरंगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, गोट, आष्टी, मुलचेरा आणि आसपासचा परिसर बघितला असता या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बदलापूर, गजवाली, भाटाडी, मोरली, कुटवाडा, चारगोबेके जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.